गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मावशी, मावशी, रिक्षा काढाय सांगा ना पोराला, पाणी घुसा तिच्यात. फोटो काढा सांग ना. हे इकडचं इकडचं आमचे फोटो काढ है ना. पाणी पाण्यात जाऊ का? बरं, आमचं नाही बरं.
उल्हासनगर शहरातून वाहणाऱ्या वालधुनी नदीच्या पातळीत वाढ झाल्यामुळे नदीकिनारी वसलेल्या भागांमध्ये पाणी शिरण्याच्या घटना घडत आहेत. विशेषतः कानसई रोडवरील भरतनगर परिसरात आज सकाळी सुमारे आठ वाजण्याच्या सुमारास वालधुनी नदीचं पाणी घरांमध्ये शिरलं. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली असून काही घरांमध्ये पाण्याचं प्रमाण अधिक असल्याचं सांगण्यात येत आहे. प्रशासनाकडून मदतकार्य सुरू करण्यात आलं असून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. नदीच्या पाण्याच्या वाढीमुळे आणखी कोणत्या भागांना धोका निर्माण होऊ शकतो याबाबत प्रशासन सतर्क असून नागरिकांनी सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.